खोतवाडी हायस्कूल खोतवाडीमध्ये राजर्षी छत्रपती शाहु महाराज यांची जयंती उत्साहात साजरी. शांतीसागर बहुउद्देशीय शिक्षण संस्था, रामानंद नगर संचलित खोतवाडी हायस्कूल खोतवाडी इथं छत्रपती राजर्षी शाहु महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या प्रतिमा पूजनाने व दीपप्रज्वलनाने झाली. विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री सागर चुडाप्पा सर व विद्यालयाचे पर्यवेक्षक श्री यासीन मुजावर सर यांच्या शुभ हस्ते प्रतिमा पूजन व दीपप्रज्वलन संपन्न झालं. यानंतर विद्यालयाचे पर्यवेक्षक श्री यासीन मुजावर सर यांनी छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या जीवनाविषयी, त्यांच्या शिक्षणातील योगदानाविषयी व सामाजिक कार्याविषयी माहिती सांगितली. तसेच विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री सागर चुडाप्पा सर यांनी आपल्या मनोगतातून शाहू महाराजांचे विचार सांगितले. तसेच आजच्या विद्यार्थ्यांसाठी शाहू महाराज यांचं कार्य प्रेरणादायी असल्याचं सांगितलं. तसेच विद्यालयातील शिक्षक श्री हेमगिरे SK यांनी आपल्या मनोगतातून शाहूराजांच्या सामाजिक व त्यांच्या जीवनाविषयी माहिती आपल्या मनोगतातून सांगितली. यानंतर छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त खोतवाडी परिसरातून ढोल ताशांच्या गजरात शाहू महाराजांची वेशभूषा करून त्यांच्या जयघोष करीत प्रभात फेरी काढण्यात आली. इयत्ता दहावीतील विद्यार्थी सुमित पाटील यांनी छत्रपती शाहू महाराज यांची वेशभूषा केली. या कार्यक्रमप्रसंगी विद्यालयातील शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्री समाजे CB यांनी केलं, तर आभार श्री चौगुले PK यांनी मानले.